क्रांतिकारी Jay Bhim मित्रांनो, मेंढपाळाचा मुलगा बाबासाहेबांच्या कायद्यामुळे मेंढपाळाचा मुलगा झाला IPS. IPS झाला मित्रांनो मेंढपाळाचा मुलगा. IPS ही साधी सुधी गोष्ट नाही मित्रांनो. IPS म्हणजे जिल्ह्याचा अधिकारी, पूर्ण जिल्हा आपल्या ताब्यामध्ये येणं, त्याच्या हाताखाली पूर्ण जिल्ह्याची पोलीस संस्था असेल, हवालदारपासून तर PSI 3 स्टारपर्यंत सगळे त्याच्या हाताखाली काम करणार. एवढा मोठा जिल्हा अधिकारी असतो IPS. काय दिवस होते बाबासाहेबांमुळे, काय दिवस आले. हे सगळ्यांसाठीच आहे, फक्त तो मेंढपाळाचा मुलगा IPS झाला त्याच्यासाठी नाही, सगळ्यांसाठीच आहे. काय बाबासाहेबांनी काय जादू केली बघा मित्रांनो. ज्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, शिकायचा अधिकार नव्हता, फक्त ज्याचं जे काम आहे तेच काम करण्याचा अधिकार होता. आज जे आपल्याला वरच्या लेवलवर बसू दिले जात नव्हतं, आज त्यांच्या लेवलवर जाऊन आपण बसतोय. हे कोणामुळे झालं? फक्त आणि फक्त डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यामुळे झालं. तर यांचं खूप खूप धन्यवाद. त्या IPS झालेल्या मुलांचं नाव मी तुम्हाला सांगतो.
मला वाटतं की डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचा एक कोट आहे की तुम्ही गरिबीमध्ये जन्मला हा तुमचा दोष नाही आहे, पण तुम्ही गरिबीमध्ये मेला हा तुमचा दोष आहे. सो ती गोष्ट बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर तुम्ही संधीचं सोनं करून तुम्ही सिच्युएशन बदलू शकताय. सो मला मुलांना हे सांगायचं की या गोष्टीतून प्रेरणा घेऊन माझ्यासारखा एखादा विद्यार्थी करू शकतोय तर आपण सगळेही करू शकतो. सो यातून मला हा संदेश द्यायचा की गावाकडच्या मुलांनी कोणत्याही गोष्टीला घाबरून न जाता आपले प्रयत्न आणि चिकाटीनं करून ठेवले तर सगळ्या गोष्टी साध्य करणं सोपं आहे.
मित्रांनो, त्या मुलाचं नाव आहे Birdev Dhone. हा Kolhapur जिल्ह्यातला आहे. हा शेतामध्ये असतानाच त्याला कळलं, मेंढ्या सांभाळत होता, तर त्याला कळलं की माझा नंबर लागलाय.
देशामध्ये 591वी Rank Birdev Dhone यांनी पत्करली.
Birdev Done खूप म्हणजे खूप आनंदास्पद गोष्ट आहे. खूप म्हणजे खूप आनंद होतोय बहुजन समाजाला की आपल्याच कुळामधला, आपल्याच जातीमधला एक मुलगा IPS ब्राह्मणाच्या संगती जाऊन बसलाय. जे लोक आपल्याला कुठेच ठेवत नव्हते, आज त्यांच्या संगतीला जाऊन आपला समाजातला IPS त्यांच्या बाजूला जाऊन बसणार. खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खूप म्हणजे खूप धन्यवाद डॉक्टर Babasaheb Ambedkar, तुमच्यामुळे आज आम्ही IPS, IS, RIS अशा मोठमोठ्या पदावर, मंत्री पदावर आम्ही बसतो. ते फक्त आणि फक्त तुमच्या कायद्यामुळे, बाकी कोणामुळे नाही.
गुरं ओढणारा, ते गाणं तुम्ही ऐकलं असेल, गुरं ओढणारा पोरगा आज साहेब झाला, तहसीलीतला मोठा आज नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या आणि माझ्या घरात सगळी पुण्याई फक्त आणि फक्त डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांच्यामुळे आहे. मी बोलत नाही की त्यांच्या आईवडिलांचे काही उपकार नाहीत, त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा उपकार आहेत, कारण त्यांनी काबाड कष्ट करून मुलांना शिकवलं. UPSCचा अभ्यास करणं मित्रांनो साधी सुधी गोष्ट नाही. Birdev Done यांच्या आईवडिलांचे सुद्धा त्यांच्यावर उपकार आहेत, पण सगळ्यात जास्त उपकार म्हणजेच डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांचे. कारण बाबासाहेबांनी कायदा लिहिला नसता, लोकशाही दिली नसती, तर आईवडिलांनी कितीही मेहनत केली असली ना तरी तो IPS ते सर Birdev Done हे भाऊ IPS झाले नसते. सॉरी मित्रांनो, मी एकेरी उल्लेख केला म्हणून. डोणे भाऊ हे IPS झाले नसते जर बाबासाहेबांची लोकशाही नसती, बाबासाहेबांनी कायदा लिहिला नसता तर. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे मित्रांनो. आपला देश हा कुठे पोहोचू शकतो ना सांगता येत नाही, पण तो देशाला चालवणारे लोक, लोकशाहीला चालवणारे लोक हे ठीक नाहीत. म्हणून आज भारत देश कुठे तुम्ही पाहू शकता, 70 वर्ष झाली तरी भारत देश आहे तिथेच. शोकांतिका आहे मित्रांनो. Babasaheb बोलले होते, माझा कायदा किती चांगला असला तरी त्याला चालवणारे हात वाईट असले तर ते वाईटच ठरणार, आणि कायदा कितीही वाईट असला त्याला चालवणारे हात जर चांगले असतील ना तर तो चांगलाच कायदा ठरेल, हे Babasaheb बोलले होते आणि ते शब्द आज खरे ठरत आहेत. तर जाऊ द्या आता ते राजकारण आपण नंतर मांडूया, पण जे सत्य मांडावंच लागतंय. पण परत एकदा thank you so much Babasaheb, खूप खूप धन्यवाद डॉक्टर Babasaheb आंबेडकर. तुमच्यामुळे आज बहुजनाचा मुलगा भटा बामणाच्या सोबत बसायला लागला. खूप म्हणजे खूप धन्यवाद.